sam manekshaw 1971च्या भारत पाक युद्धाचे हिरो. भारताच्या या लष्कराच्या प्रमुखांनी त्यावेळी पाकिस्तानला कंप्लीट सरेंडर करायला लावलं होतं. sam manekshaw यांनी युद्धाचा असा काही प्लॅन आखला होता की फक्त 13 दिवसातच पाकिस्तानच्या 93,000 सैनिकांनी भारतासमोर गुडघे टेकले होते. खरं तर त्यावेळी युद्धाची परिस्थिती नव्हती भारताची. त्यात ऐनवेळी sam manekshaw यांनी राजीनामा सुद्धा दिला होता. तत्कालीन पंतप्रधान indira gandhi यांच्यासमोर मोठा प्रश्न उभा राहिला की आता करावं काय. पण परिस्थिती पाहून indira gandhi यांनी sam manekshaw यांचा राजीनामा स्वीकारला नाही. उलट तुम्ही यामध्ये आम्हाला सल्ला द्या असं सांगितलं. तेव्हा sam manekshaw यांनी आम्हाला आमच्या पद्धतीने युद्ध करण्याची मोकळीक द्या अशी अट घातली. indira gandhi तयार झाल्या. sam manekshaw यांनी पूर्ण प्लॅन आखला आणि पाकिस्तानला शरण यायला लावलं. तो प्लॅन त्यांनी कसा आखला आणि पाकिस्तान फक्त 13च दिवसात भारताला कसा शरण आला ते आता सांगते. 1971 मध्ये युद्ध अटळ आहे अशी चिन्ह दिसत होती, पण भारताकडे तेव्हा तशी पुरेशी सामग्री नव्हती. आर्म डिव्हिजन आणि इन्फंट्री डिव्हिजन वेगवेगळ्या ठिकाणी डिप्लॉय केलेल्या होत्या. जवळ फक्त 12 रणगाडे होते. त्यात पावसाचे दिवस, नद्यांना कधीही पूर येऊ शकतो अशी परिस्थिती होती. सैनिकांची फजिती होऊ शकत होती. या सगळ्याची कल्पना sam manekshaw यांना होती, पण ही परिस्थिती हाताळू शकणारे ते एकमेव होते. indira gandhi यांनी त्यांना युद्धासाठी कन्व्हिन्स केलं. sam manekshaw यांनी आपलाच विजय होईल अशी खात्री indira gandhi यांना दिली. युद्ध कधीही होऊ शकेल अशी सिच्युएशन होतीच. आणि शेवटी 3 डिसेंबर 1971ला पाकिस्तानने भारतीय हवाई दलाच्या 11 मेन स्पॉटवर हल्ला केला. त्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध सुरू झालं. कारण काय होतं तर पूर्व पाकिस्तानात बंगाली मुक्ती आंदोलन सुरू होतं आणि त्याला भारताने पाठिंबा दिला होता. पाकिस्तानात बंगाली लोकांवर अत्याचार सुरू होत होते. पाकिस्तानी सैन्याने पूर्व पाकिस्तानात ऑपरेशन सर्चलाइट सुरू केलं, ज्यामध्ये लाखो लोक मारले गेले आणि लाखो लोक निर्वासित म्हणून त्यावेळी भारतात आले. हे सगळं थांबवण्यासाठी बंगाली मुक्ती आंदोलन सुरू झालं आणि भारताने त्याला पाठिंबा दिला. हे पाकिस्तानला सहन झालं नाही आणि पाकने भारतावर हल्ला केला. युद्धाची मोठी ठिणगी पडली. 9 दिवस घनघोर युद्ध झालं. भारताची बाजू पूर्णपणे लष्कर प्रमुख sam manekshaw यांच्या खांद्यावर होती. बराच रक्तपात झालेला त्यांना पाहावा लागला होता. तोपर्यंत युद्धाला 9 दिवस झाले होते. sam manekshaw यांच्या सूचनेनुसार indian army ने पाकिस्तानच्या जवळपास 1 लाख सैनिकांना घेरलं होतं. चितगाव, चालना आणि मांगला या बंदराशी पाकचा संपर्क पूर्णपणे भारताने कट केला आणि त्यानंतर 9 डिसेंबरला sam manekshaw यांनी पाकिस्तानला शेवटची वॉर्निंग दिली. त्यांनी पाकिस्तानला पहिला रेडिओ मेसेज पाठवला की तुम्ही स्वतःच्या सैनिकांचा जीव का धोक्यात घालताय? तुम्हाला घरी जायचं नाहीये का? आपल्या मुलाबाळांसोबत राहायचं नाही का? शस्त्र खाली टाका. आम्ही तुम्हाला एका सैनिकाप्रमाणेच वागणूक देऊ. त्यामुळे तुम्ही शरण या, नाही तर भारतीय जवान तुमचा खात्मा केल्याशिवाय राहणार नाहीत. पाकिस्तानचे सैनिक पूर्णपणे अडकले होते. त्यांच्याकडे दुसरा ऑप्शनच नव्हता. शेवटी sam manekshaw यांच्या या इशाऱ्यानंतर 16 डिसेंबर 1971ला पाकिस्तानी सैन्याने पांढरं निशाण फडकवलं आणि सरेंडर केल्याचं साईन दिलं. पाकिस्तानच्या 93,000 सैनिकांनी भारतासमोर आत्मसमर्पण केलं होतं.
bangladesh मधल्या ढाका या शहरात पाकच्या आर्मीने सरेंडर केलं. तत्कालीन कमांडर जगजीत सिंग अरोरा यांच्यासमोर पाकिस्तानच्या 93,000 सैनिकांनी हातातली शस्त्र खाली ठेवली आणि त्याच दिवशी म्हणजे 16 डिसेंबर 1971ला पाकिस्तानचे लेफ्टनंट जनरल AA K Niazi यांनी आत्मसमर्पणाच्या कागदपत्रांवर सिग्नेचर केली. हे जगाच्या इतिहासातलं सर्वात मोठं लष्करी आत्मसमर्पण मानलं जातं. युद्धानंतर पाकिस्तानचे दोन तुकडे झाले, पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान. त्यानंतर bangladesh हे एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून अस्तित्वात आलं आणि बंगाली नागरिक स्वतंत्र झाले. याचं सगळं क्रेडिट जातं ते sam manekshaw यांना. त्यांच्या युक्तिवादी प्रयत्नांमुळे भारताला या युद्धामध्ये विजय मिळाला. त्यांना फील्ड मार्शल या उच्च पदवीने सन्मानित करण्यात आलं, जे भारतीय लष्करातलं सर्वोच्च पद आहे आणि हे पद मिळवणारे ते पहिले भारतीय ठरले. अत्यंत कठीण परिस्थितीत भारताला हा विजय मिळाला, त्यामुळे हा दिवस म्हणजे 16 डिसेंबर विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. असो, आता वातावरणही तणावपूर्ण आहे, युद्धजन्य परिस्थिती आहे, कोणत्या वेळेला काय घडेल सांगता यायचं नाही, त्यामुळे तुम्ही सावध राहा आणि सुरक्षित राहा. यासोबतच ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी, अपडेटसाठी आमच्या lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.